आपले माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं फार सहकार्य लाभलं.
हं. हं.
त्यांनीच ही परवानगी मला दिली.
हं.
स्पोर्ट्स हा जो आहे माझ्या आयुष्यातनं कधी बाहेर जाईल.
हं, हं, हं.
स्पोर्ट्समुळे मला फार एनर्जी मिळते. जळगावचा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे कॉर्पोरेशनचा, त्यांच्याकडनं मला पहिल्यांदा रिजेक्शनच मिळालं की त्यांनी मला परवानगी दिली नाही.
हं. हं. बरं.
जळगावमध्ये हायराईज बिल्डिंगसाठी लागणारे इक्विपमेंट्स पण नाही आहे, मोठ्या क्रेन्स नाही आहे.
हं.
पण आपण म्हणतो ना, जहाँ चाह है वहाँ राह है. स्पोर्ट्स तुम्हाला बिझनेसमध्ये कसं टॅकल करायचं, स्पोर्ट्स तुमचा बेस्ट ट्युटर आहे.
हं. हं.
मी जेवढा वेळ बिझनेसला देतो तेवढंच वेळ मी स्वतःसाठीही देतो, की मी जिद्द सोडत नाही आणि देव त्यांचा आशीर्वाद सोडत नाही.
हं. हं, हं. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मल्हार कम्युनिकेशन प्रस्तुत Hobby Dobby Do अर्थात एकतरी छंद जोपासावा या आपल्या खास कार्यक्रमात मी साक्षी हेमंत नाईक आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. तर रसिक मित्र हो, आपल्या कार्यक्रमात आले आहे आज एक खास अतिथी, जे जळगावचे प्रसिद्ध उद्योजक आहेत. एवढेच नव्हे तर मुथा ट्रेडिंग या कंपनीचे ट्रेड नेम धारक आहेत. आदित्य बिल्डर्स अँड डेव्हलपरचे ते बिझनेस बिल्डर्स आहेत. या सरांचं एक स्वप्न होतं. रसिक मित्र हो, ऐकताय ना? या सरांचं एक स्वप्न होतं की आपल्या जळगाव शहरामध्ये उभारायची एक भव्य 19 मजली इमारत. यासाठीच आपल्या कार्यक्रमासाठी आपण आज एक विषय निवडलेला आहे, स्वप्न 19 मजली. उद्योजक क्षेत्रामध्ये छान काम करण्यासाठी त्यांनी त्यांचा छंद कसा वापरला, छंदाचा त्यांना उद्योजक म्हणून अधिक अधिक कसा फायदा झाला, हे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. रिअल इस्टेट या क्षेत्रामध्ये नवीन नवीन उपक्रम राबवून त्यांनी आपल्या जळगाव शहरात आपल्या जळगावच्या लोकांसाठी एक भव्य 19 मजली इमारत उभी केली आहे. नुसतं उद्योजक नाही तर उद्योजक सोबतच एक छान छंद राबवून त्यांनी आपल्या जळगावकरांसाठी एक नवी संधी उपलब्ध करून दिली आहे. या सरांशी संवाद साधून छंद कसे आपल्याला मदत करतात आणि कसं आपलं स्वप्न पूर्ण करायला एक आपल्यासमोर नवीन अशी आशा निर्माण करतात, हे आज या सरांकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. ओळखतात? बरं, मीच ओळख करून देते. चला तर मग ओळख करून द्या या छान उद्योजक सरांशी, ज्यांचं नाव आहे
श्री सुमित मुथा सर.
चला तर मग संवाद साधूया आणि जाणून घेऊया त्यांनी हे स्वप्न कसं पूर्ण केलं. नमस्कार सर, मल्हार कम्युनिकेशनच्या या मंचावर मी आपलं सहर्ष स्वागत करते.
नमस्कार, फार फार धन्यवाद.
चला तर मग आज आपल्याला तुमचा प्रवास जाणून घ्यायचा आहे, तुमचं स्वप्न जाणून घ्यायचं आहे. आज आपण ह्या हॉबी डुबी या शोसाठी हे छान विषय निवडलेला आहे.
पहिलं तर फार फार धन्यवाद मल्हार कम्युनिकेशनचं, त्यांनी मला ही संधी दिली आणि माझ्या आयुष्यात जे काही मी काही घडवलेलं आहे ते कुठेतरी मांडायला मला आज तुम्ही संधी दिल्याबद्दल फार फार धन्यवाद.
धन्यवाद सर. मल्हार कम्युनिकेशन हे अशी एक संधी देतच असतं सर, आणि आम्ही खरंच भाग्यवान आहात की एक छान उद्योजक आज आम्हाला या कार्यक्रमात जोडले गेलेले.
Thank you so much.
<laughs> मला जाणून घ्यायला आवडेल सर, हे जे स्वप्न तुम्ही म्हणताय, स्वप्न 19 मजली, तर हे स्वप्न तुम्ही कसं पाहिलं आणि ते कसं पूर्ण करण्याची जिद्द तुमच्या मनात निर्माण झाली?
मागच्या 35 वर्षापासून मी कन्स्ट्रक्शन या फील्डमध्ये काम करतो आहे. सुरुवातीला मी पुण्याला पेंटॅगॉन डिझाईनमधून माझं एक्सपिरियन्स घेतलं. त्या ठिकाणी काम करत असताना पुणेही हा डेव्हलपिंग स्टेजला होतो. तिथेही त्या पिरियडला 8-10 मजलीच्या वरती बिल्डिंग्स नव्हत्या. हळूहळू काळामध्ये जेव्हा मी जळगावला शिफ्ट झालो तेव्हा जळगावमध्ये सुरेशदादांचं स्वप्न होतं 17 मजलीचं, ते त्यांनी साकार केलं. तर मला नेहमी वाटायचं की कुठलाही स्वप्न असो, जर आपण जिद्दने त्याच्या मागे मेहनत घेतली तर ते करणं काही अवघड नाही आहे. पण कुठलंही काम करत असताना तुमचं मेंटल स्ट्रेस मेंटेन राहायला पाहिजे आणि त्या हेतूने मी माझे जे काही छंद आहे ते मी कधी सोडले नाही. मला स्पोर्ट्स खेळायचा फार छंद आहे. कुठलाही स्पोर्ट्स असो, मी एका मिनिटात रेडी असतो खेळायला. मला फिरायचं फार शौक आहे. काय असतं की आपण जेव्हा बाहेर कुठे फिरत असतो तर आपला विजन डेव्हलप होतो, आपल्याला बऱ्याच गोष्टी काही शिकायला मिळतात. आपण भारतात फिरतो, ॲब्रॉडला जातो, नवीन नवीन इन्फ्रास्ट्रक्चर पाहायला मिळतात. तर ते कुठेतरी आपण आपल्या शहरासाठी त्याचा उपयोग करू शकतो. या दृष्टिकोनाने मी त्याच्या मागे एक जिद्द होती माझी की आपण जळगावमध्ये असं काही उभारायचं जे आपल्या आयुष्यातलं एक आपलं स्वतःचं लँडमार्क काहीतरी क्रिएट होईल. आणि ते करत असताना मधल्या काळात जेव्हा मला माहीत पडलं की नवीन DC रूलमध्ये जळगावलाही आता हायराईज बिल्डिंगचे परमिशन मिळायला लागले, तर त्यावेळेस मी त्याच्यावर अभ्यास केला आणि मला असं वाटलं की जळगावचा मेरून तलाव हा जो आहे हा फार ऐतिहासिक आहे. म्हणजे मेरून तलावाचा इतिहास पद्मावत मूवीमध्येही आलेला आहे.
वा, छान.
मेरून तलाव हा मेरून निसा या नावाची एक इथे पीरजाद्यांची मुलगी होती मेरून निसा, त्यांच्या नावाने हा मेरून तलाव झालेला आहे. अल्लाउद्दीन खिलजींनी त्यांच्याशी लग्न केलं होतं आणि त्यावेळेस हे पूर्ण परिसर जे आहेत त्यांच्या परिवाराला अल्लाउद्दीन खिलजींनी गिफ्ट दिलेलं आहे आणि त्यावेळेसपासून याला मेरून तलाव हा नाव दिला गेला आहे. तर हा एवढा रम्य परिसर जे आहे ते फक्त एका काळापर्यंत मी जेव्हा लहानपणापासून पाहतोय की लोक फक्त एक संध्याकाळी फिरायला यायचे, पण इथे डेव्हलपमेंट काहीच नव्हती. मग हळूहळू 2 मजली, 4 मजली, 6 मजली, पहिले सुरुवातीला मी 3-4 बिल्डिंग्स इथे केल्या. आणि जेव्हा मला लोकांचं कळालं की लोकांना नेचर सोबत राहायला आवडतं, त्यावेळेस मी संकल्पना केली की इथे मी 19 मजली, 20 मजली जे काही मला परमिशन मिळेल ते मी नक्की करेल. आणि हे करण्यासाठी मला आपले माजी मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं फार सहकार्य लाभलं.
हं. हं.
त्यांनीच ही परवानगी मला दिली.
हं.
त्यांचं मी फार फार आभारी आहे. आणि दुसरं कसं असतं की आपण जेव्हा आपले छंद जोपासतो त्यावेळेस आपल्या स्ट्रेस लेवल कमी असतात.
हं. हं.
म्हणजे आपण कुठल्याही मोठे कामं करा, तुम्हाला स्ट्रेस येतोच.
हं.
ते करत असताना जर तुम्ही छंद तुमचं ठेवलं बरोबर, तर तुम्हाला तो रिफ्रेश करत असतो आणि तो बूस्ट करत असतो.
हं, हं.
आणि तीच पॉवर आज 50 माझं वय आहे, आजपर्यंत मी ते, आणि मला वाटत नाही की मला स्पोर्ट्स हा जो आहे माझ्या आयुष्यातनं कधी बाहेर जाईल.
हं, हं, हं.
स्पोर्ट्समुळे मला फार एनर्जी मिळते.
बरं.
आणि स्पोर्ट्स खेळत असताना मी नेहमी बऱ्याच गोष्टी अशा शिकलो आहेत की प्रत्येक क्षणाला स्पोर्ट्समध्ये सिच्युएशन्स बदलते आणि तेच आपल्या व्यवसायातही असतं, आपल्या आयुष्यातही असतं.
हं. हं. हं.
तर स्पोर्ट्समधूनच ते शिकायला मिळतो की गिवअप नाही करायचं, पुढचा क्षण आपला असू शकतो.
हं. हं.
आणि तेच मला आजपर्यंत माझ्या छंदामुळे मला हे यश मिळालेलं आहे.
बरं, छान सर. म्हणजे स्पोर्ट्समॅनशिप असणं आणि त्याचा फायदा आपल्या उद्योजकतेमध्ये करून घेणं या सरांकडून आपण पाहू शकतो. तर सर, आपण म्हणतो की काहीतरी चांगलं करायचं म्हटलं म्हणजे अडचणी येतातच.
बरोबर.
विचार चांगला होता, संकल्पनाही छान होती, पण आपण पाहू शकतो की जळगाव हे एक अजून त्याप्रमाणे डेव्हलप नाही झालेलं. लोकॅलिटी पण म्हणा किंवा अडचणी ह्या येतातच.
बरोबर.
मग हे स्वप्न पूर्ण करायचं हे तर म्हणजे तुम्ही निश्चय केला होता. मग आव्हानं तुम्हाला हे स्वप्न पूर्ण करताना काय काय आली?
बरोबर. याच्यात असं आहे की जळगावचा जो इन्फ्रास्ट्रक्चर आहे कॉर्पोरेशनचा, त्यांच्याकडनं मला पहिल्यांदा रिजेक्शनच मिळालं की त्यांनी मला परवानगी दिली नाही.
हं. हं. बरं.
बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे अपूर्व होतात, जसं हायराईज बिल्डिंगला फायरची फार काळजी घ्यावी लागते, तर त्यांच्याकडे तो इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे सुरुवातीला त्यांनी नाकारलंही होतं.
हं. हं.
पण जेव्हा माझी जिद्द त्यांनी पाहिली आणि मी सगळ्या गोष्टी त्यांना अवेलेबल करून द्यायला लागलो की मी सगळ्या गोष्टी पूर्ण करून देईल तुम्ही सांगाल त्याप्रमाणे, आणि ते घेऊन मी जेव्हा मंत्रालयात गेलो तर त्यावेळेस मला ती संधी त्यांनी दिली.
हं. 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 हं, हं, हं. हं.
आव्हान भरपूर होते, मला जवळपास 1 वर्ष लागलं ही परवानगी आणायला.
हं.
आणि त्याच्यानंतरही जळगावमध्ये हायराईज बिल्डिंगसाठी लागणारे इक्विपमेंट्स पण नाही आहे, मोठ्या क्रेन्स नाही आहे.
हं.
पण आपण म्हणतो ना, जहाँ चाहा है वहाँ राह है, तर आम्ही ते करत गेलो आणि देवाच्या कृपेने आज ती पूर्ण इमारत आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ती तशी उभी राहिली.
हं, हं, हं. ते पूर्ण.
आणि सगळ्यात मोठं कुठलंही प्रोजेक्ट करत असताना जर तुम्हाला क्लायंट बेस नाही मिळाला तर तो प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकत नाही.
हं, हं, हं. हं. हं.
मला फार चांगलं क्लायंट बेस मिळालं. माझ्या त्या प्रोजेक्टमध्ये 90% बुकिंग मला मिळाली आणि त्याच्यामुळे आज ती बिल्डिंग पूर्णपणे तयार आहेत.
हं, हं, हं.
येत्या 6 महिन्यात तिथे लोक राहायला येतील ही अपेक्षा आहे.
हं, हं, हं. म्हणजे जळगावकरांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे तुमच्या स्वप्नाला.
100% मला फार चांगला प्रतिसाद दिला लोकांनी. लोकांसाठी पण हे होतं की जळगावचा मेरून तलाव हा एकदम सुंदर परिसर आहे.
हं, हं. हं.
फक्त लोकांना ते विजन द्यायची गरज होती. ते विजन आम्ही प्रयत्न केला की चांगल्या पद्धतीने ते आम्ही त्यांनाच सांगलो.
हं, हं, हं. नेमकी काय केलं तुम्ही की असं जळगावकर तुमच्या त्या स्वप्नाकडे अट्रॅक्ट होतील आणि तुम्ही त्यांना काय काय अशा सुविधा प्रोव्हाइड केल्या?
कसं आहे की आपल्या इथल्या लोकांचं सगळ्यांचेच मुलं बाहेर शिकतात, विजन सगळ्यांकडे आहेत. पुण्या मुंबईला मुलं शिकायला जातात, अब्रॉडला जातात, हाय राईज बिल्डिंग पाहतात, पण करणारा कोणी नाही ना इथे. तर बस तेच एक माझ्या मनात होतं की ते आपण इथे जर दिलं तर लोक निश्चित आपल्याला सपोर्ट करतील आणि लोकांनी सपोर्ट केलं.
बरं, आणि असा एक कुठला क्षण होता की ज्या क्षणी तुम्हाला असं वाटलं की आपण जळगावमध्ये हे एक आपलं एक स्वप्न जे आहे 19 मजली इमारत उभं करण्याचं ते साकारावं?
कसं आहे, जळगाव हा पहिल्यापासून आहे ना एक ॲग्रिकल्चर बेस्ड, जळगाव सिटी जी आहे ती ॲग्रिकल्चर बेस्ड आहे. तर इथल्या लोकांकडे कम्पॅरेटिव्हली दुसऱ्या सिटीजप्रमाणे आपल्याकडे पैसा हा जास्त आहे लोकांकडे. त्याचं कारण लोक ॲग्रिकल्चर बेसशी जोडलेले आहेत. तर पैसा आहेत पण त्यांच्याकडे फॅसिलिटीज नाही आहे, विजन नाही आहे. तर मला हे कॉन्फिडन्स होतं की आपल्या गावाला जर आपण ते विजन दिलं तर नक्की लोक एक्सेप्ट करतील. आणि माझ्या आधी मी जे सुरेशदादांना मी फार माझे इन्स्पिरेशन येते, मी त्यांना पाहत होतो की ज्या वेळेस जळगाव हा फार नॉमिनल कॉर्पोरेशन होतं, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात जळगावचं कॉर्पोरेशनमध्ये नंबर 20च्या पुढे लागत असेल, त्यावेळेस दादांनी ते स्वप्न पाहिल्याने ते साकार केलं. बस ते एक इन्स्पिरेशन होतं. त्या इन्स्पिरेशनला घेऊन मी पुढे आलो की जर तर आपण करू शकतो.
ते करू शकतात
आणि माझं एक स्वतःचं एक असं आहे की नथिंग is impossible, काहीच इम्पॉसिबल नाही. आपण फक्त आपले मार्ग काढत असतो, आपण त्याच्यातनं एक्सक्युजेस देत असतो. जर आपण ठरवलं तर एव्हरीथिंग is possible.
बरं, मला आता सांगा सर, तुम्ही स्पोर्ट्समॅनशिप म्हटले की तुम्ही स्पोर्ट्स खेळतात, मग स्पोर्ट्समधले जे काही त्यातून आपल्याला फायदा होतो, स्पोर्ट्समॅनशिप आपली डेव्हलप होते, आपली क्रिएटिव्ह थिंकिंग वाढते, सोबत आपली एक प्रेझेन्स ऑफ माइंड्स वाढतो की आपण समोरच्याच्या विचाराप्रमाणे आपल्याला रिॲक्शन द्यायची असते. बिझनेसमध्ये अगदी तसंच असतं की सिच्युएशन आपल्याला माहीत नसते.
100% स्पोर्ट्स तुम्हाला बिझनेसमध्ये कसं टॅकल करायचं, स्पोर्ट्स तुमचं बेस्ट ट्युटर आहे. कारण स्पोर्ट्स खेळत असताना जेव्हा तुम्ही क्रिकेट खेळतात त्या ठिकाणी एका वेळेस 20 लोकांचं इन्व्हॉल्वमेंट असतो, 20 ते 22 लोक इन्व्हॉल्व असतात. प्रत्येक माणूस त्या सिच्युएशनला वेगवेगळ्या रिॲक्शन्स देतो. त्यावेळेस आपल्याला तो शिकायला मिळतो की ते प्रेझेन्स ऑफ माइंड आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये असे सिच्युएशन येत असतात की त्यावेळेस त्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायचं असतं. तर स्पोर्ट्समुळे आपल्याला तो एक सेकंड थिंग, स्पोर्ट्समध्ये प्रत्येक क्षणाला सिच्युएशन बदलते, म्हणजे every time you get new opportunity. जर आपण एखादं गोल केलं, हॉकी खेळतो गोल केलं, तर याचा अर्थ तिथे मॅच हरलो असा नाही आहे. आपल्याला पुढच्या गोल करायची अपॉर्च्युनिटी पण असते आणि टार्गेट असतात. तीच सिच्युएशन आपण आपल्या बिझनेसमध्ये जर हे तर सिच्युएशन आज आपलं दिवस चांगलं नसेल तर उद्या आपलं दिवस चांगलं येईल. हे स्पोर्ट्स आपल्याला नेहमी आपल्याला मोटिवेट करत असतो. तर स्पोर्ट्समुळे आपल्याला एक तर आपली स्ट्रेस लेवल जी असते ना, ती फार कमी होऊन जाते. स्पोर्ट्स खेळत असताना तुम्ही एक स्पोर्ट्समॅन स्पिरिट तुमच्यात जे निर्माण होतो, तो तुम्हाला आयुष्यात प्रत्येक ठिकाणी, ते तुमच्या पर्सनल लाईफमध्येही कामात येतो आणि तुमच्या बिझनेस लाईफलाही तुम्हाला फार फायद्याचा आहे. तर माणसाने आयुष्यात आपल्या काहीतरी एखादं स्पोर्ट्स किंवा आपलं एखादं जे छंद असतं ते कायम ठेवायचं, ज्याच्यामुळे तुम्ही स्वतःला मोटिवेट करत राहाल.
बरं, मग सर, आता तुम्ही म्हणताय की आपल्याला स्पोर्ट्स फायद्याचे आहे आपल्या उद्योजकते क्षेत्रामध्ये. मग तुम्ही आता एक प्रसिद्ध उद्योजक आहे जळगावमधले. बऱ्याच वेळा असं होतं का की स्पोर्ट्सकडे थोडं दुर्लक्ष होतं, कारण बिझनेस आहे, तोही सांभाळायचा आहे, तर मग ते तुम्ही कसं बॅलन्स करतात?
असं आहे मॅडम, हे आपण एक्सक्यूज देतो. आपण जर आपलं काही टार्गेट्स ठेवले आहेत तर आपण त्याला वेळ देऊ शकतो. कारण त्यालाही आपल्याला प्रायोरिटी द्यावी लागेल ना. जर आपल्याला माहीत आहे की स्पोर्ट्स आपल्याला मोटिवेट करतो, तर आपल्याला त्याला प्रायोरिटी द्यावी लागेल. तर मी नेहमी प्रायोरिटीवरती ठेवलेलं आहे. मी त्याच्यासाठी माझं स्पोर्ट्स कमी केलेलं नाही आहे. मी जेवढं वेळ बिझनेसला देतो तेवढंच वेळ मी स्वतःसाठीही देतो. माझं अजून एक छंद आहे, मला फिरायला फार आवडतं. तर मी त्याच्यावरती माझं दर महिन्याला माझं टुरिंग असतो. मला ड्रायव्हिंगचं शौक आहे. मी आजपर्यंत जवळपास 7 लाख किलोमीटर सेल्फ ड्राईव्ह करून ऑलमोस्ट पूर्ण भारत मी फिरलेलो आहे. तर हे जे आहेत ना, हे आपल्याला स्वतःला मोटिवेट करण्यासाठी कोणीच तुम्हाला दुसरं मोटिवेट करू शकत नाही. तुम्ही स्वतः स्वतःला मोटिवेट करू शकता.
आपण स्वतःच.
त्याच्यासाठी मी माझे छंद सोडत नाही. बिझनेस आपल्या जागेवर आहे, स्पोर्ट्स आपल्या जागेवर आहे, पण दोघांचं एकमेकांना सपोर्ट आहे. कारण कसं असतं की जेव्हा मी बिझनेसमधून फार एक्झॉस्ट होऊन जातो, त्यावेळेस एक्झॉस्ट झाल्यानंतर मला स्पोर्ट्सकडे जावं असं वाटतं आणि तो मला त्या तिथे मला ते स्ट्रेस माझं नॉर्मल होतं. त्यामुळे मी दोघं सोबत घेऊन चालतो.
ठीक आहे. बरं सर, हे स्वप्न तुम्ही जे 19 मजली साकारलं, त्या टायमाला फॅमिलीला कसा आनंद आलेला? जेव्हा तुम्ही हे स्वप्न तुमचं पूर्ण झालं होतं, फॅमिलीची काय रिॲक्शन होती?
त्यांच्यासाठी तर हे खरंच स्वप्नच राहिलं होतं की भाई, असं होऊ शकतं का?
हो का?
पण त्यांना मागच्या 20 वर्षापासून ते पाहतायत, माझे मुलं पाहतायत की मी जे काही कामं हातात घेतो ते देवाची कृपा आहे की मी जिद्द सोडत नाही आणि देव त्यांचा आशीर्वाद सोडत नाही आणि ते आम्ही पार पडून जातो. तर ते कसं फॅमिलीला फार आनंद झाला. त्याच्यामागे त्यांना प्राऊड फील होतो की भाई, आज आपण जे काही अचीव करतोय त्याच्या मागे आपल्या वडिलांचं किती मोठं हे, तर फॅमिलीला त्याचं फार अभिमान आहे.
त्यांचं सहकार्य होतं का ह्या प्रवासामध्ये?
हां, 100%. त्यांना ज्यावेळेस मला परवानगी इथे रिजेक्ट झाली तर त्यांना त्या गोष्टीचं दुःख होतं की अरे पापा को कितना स्ट्रेस आहे, मुलांनाही वाटायचं. पण त्याच्यातनं त्यांना हे माहीत होतं की पप्पा पीछे लगे तो पप्पा करके रहेंगे. तर त्यामुळे ते ते पॉझिटिव्ह ते पॉझिटिव्ह थिंकिंग त्यांची पण आहे.
करके रहेंगे. म्हणजे ते पॉझिटिव्ह थिंकिंग होते. हं, हं, हं.
माझी मुलगी पण स्पोर्ट्स प्लेअर आहे, ती स्टेट लेवलची टेबल टेनिस प्लेअर आहे.
बापरे!
माझा मुलगाही खेळतो, त्याच्यामुळे त्यांच्या अंगात पण ते आहेच.
हं, हं, हं.
आणि हे काय असतं ना, हे फुटप्रिंट्स आपण देऊन जाणार आहे पुढच्या पिढीला.
हं, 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 हं.
जर आपण जे करतो ना त्यांच्यासाठी, त्यांचं कॉलेज हा सेकंडरी आहे, त्यांची स्कूल सेकंडरी, त्यांचं युनिव्हर्सिटी आपण असतो.
हं. हं.
तर ते आपल्याला पाहत पाहतच मोठे होतात आणि तेच तिथून ते शिकतात.
बरं.
म्हणून आपली प्रत्येक ॲक्शन फार महत्त्वाची असते.
हं. बरं.
तर माझी पॉझिटिव्हिटीच त्यांच्यात ती जाणार आहे, ते मला पहिल्या दिवसापासून कळत आहे. म्हणून त्याला मी स्पोर्ट्सच्या माध्यमाने कायम ठेवतो.
हं, हं. हं.
आपण स्पोर्ट्स खेळत राहिलो ना, तर आपली पॉझिटिव्हिटी नेहमी तशीच राहणार आहे.
बरं, छान. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आपल्यामध्ये एक आपण एक माणूस जिवंत ठेवला पाहिजे.
100%.
<chuckles>
त्याच्याशिवाय काही नाही. तुम्ही हां, आपण लोकांना फक्त ब्लेम करतो, स्वतःचे हितचिंतक आपण स्वतःचा.
त्याच्याशिवाय हं. हितचिंतक आपण स्वतःच आहे. कारण अडचणी असणारच आहे, कामं असणारच आहे, पण जर तुम्ही छंद जोपासले तर आज तुम्ही छान उद्योजक सुद्धा होऊ शकता.
100%, 100%.
त्या सरांच्या उदाहरण आपण ते डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे.
Yes. बघा, प्रॉब्लेम्स कोणाला नाही आले.
प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतात.
प्रॉब्लेम भगवान रामलाही आले, कृष्णदेवालाही आले आणि आपल्या जळगावमध्ये आपण पाहिलं सुरेश दादांनाही आले.
<chuckles> सगळ्यांनाच.
पण त्याच्यातनंही ते बाहेर पडून आज पण ते आले तर त्यांची मॅग्नेटिक पर्सनॅलिटी की पूर्ण जळगाव जमा होऊन जातो.
हं.
तर हे जे आहेत, ही पॉझिटिव्हिटी जी आहेत ना, ती स्वतःच निर्माण होते.
हं. बरं, मला सांगा, यश म्हणजे काय? तुमच्या विचाराने यश तुम्ही कसं डिस्क्राईब कराल?
If you are happy, तुम्ही स्वतः आनंदित आहात, हेच तुमचं यश आहे.
हं. हं.
बाकी सगळं बाकी मॅन्युप्युलेशन आहे.
बरं. हं.
कोणाला पब्लिक डिसाईड नाही करू शकत की ते तुम्हाला यश मिळालं का नाही.
हं. हं.
ते तुम्ही स्वतःच विचार करायचा. जर तुम्ही आनंदी आहात तर तुम्ही यश मिळालेले आहेत. कारण काम तर बघा, प्रत्येक माणसाला देवाने त्याचे जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, कुठल्या ना कुठल्या फील्डमध्ये तो करत असतो.
हं. हं.
पण सगळं ते केल्यानंतर जर तो आनंदी नाही आहे तर त्याला सक्सेस सांगू शकत नाही आपण.
हं, हं, हं.
तर जर मी जे काम करतो त्याच्यानंतर मी आनंदी आहे तर I am happy, I am success.
हं. आपलं मनाचं समाधान सर्वात मोठं.
100%.
<chuckles> आजकालची तरुण पिढी अशी असते की ती कारणं खूप देते. म्हणजे ती एक वेळेस असं म्हणते की मी एक तर कामच करू शकेल, नाही तर मग छंदच जोपासू शकेल. मग अशा या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की कसं ते मॅनेज करू शकतील त्यांचा हा जो समतोल, त्यांना जर काहीतरी छान करून दाखवायचं असेल जगात तर?
नाही, असं नाही, तुम्ही तुमच्या छंदला तुमचं करिअर केलं तर तुम्ही ते करा 100%.
हं. हं.
आज आपण विचार करू शकलो नव्हतो की डी गुकेश हा भारताला कुठल्या लेवलला घेऊन जाईल, एक 20 वर्षाचा मुलगा.
हं. हं. हं.
तर त्याने त्याचं 100% डिवोशन, तुम्ही काही करा पण 100% त्याला डिवोटेड राहा, तर तुम्हाला त्याच्यात पण यश मिळेल.
हं. हं.
तुम्ही त्याला तुमचं करिअर करू शकता.
हं.
पण तुम्ही तुमचं करिअर वेगळं आहेत, तरी तुमचे छंद सोडू नका. तर जर तुम्ही तुमचे छंद ठेवले तर तुम्हाला डिप्रेशन येणार नाही, तुम्हाला बाकीच्या कुठल्याच गोष्टीला फेस करायला प्रॉब्लेम येणार नाही, कारण तुमच्याकडे ते एक पॉवर अशी राहील ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वतःला आनंदी करू शकतात, स्वतःला सांभाळू शकतात. कारण आजच्या जगात डिजिटल याच्यात माणूस काय होऊन गेलेलं आहे, त्याचं कम्युनिकेशन सगळं डिजिटल होऊन गेलेलं आहे, वन टू वन कम्युनिकेशन कमी होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम्स वाढत आहेत.
वाढत चालले. बरं, तुमच्या या प्रवासामध्ये कधी अपयश आलं का? कारण बिझनेस म्हटला की यश अपयश येतच असतं. मग तुम्ही ते अपयश कसं पेललं?
लोकांच्या दृष्टिकोनात बऱ्याच ठिकाणी त्यांना दिसत असेल की मला अपयश आहे, पण मी कधीच कुठल्या गोष्टीला अपयश सांगत नाही. मी हे समजतो की ते काहीतरी आपल्याला शिकवण्यासाठी आलेले आहे. That is a lesson, it's a part of journey.
बरं.
शेवटी मी इथून प्रवास करतोय दिल्लीसाठी, कुठे रस्त्यात ट्रेन थांबली, त्याला सिग्नल नाही, पुढे काही आलं, ट्रेन उशिरा झाली, माझं एम काय, मला दिल्ली पोचायचं आहे. तर ह्या गोष्टीकडे जर मी लक्ष दिलं तर मी कधीच हॅपी राहणार नाही. म्हणून मी त्या कडे पाहत नाही. अपयश हा जो आहे हा जर्नीचा पार्ट आहे, पार्ट आहे.
अपयश यशाची पहिली पायरी.
आपल्याला कसं आहे, आपलं टार्गेट आहे ना, ते आपल्याला अचीव करायचं आहे.
छान. म्हणजे तुमच्या प्रवासामध्ये तुम्ही अपयश हे अपयशकडे न पाहता एक यशाचाच एक मार्ग आहे असं म्हणून पाहताय.
कधीच नाही, 100% मॅडम. नाही तर आपण पुढेच जाऊ शकत नाही. कारण काय होऊन जातं, तिथे तुम्ही स्वतःला एक स्पीड ब्रेकर लावून देता, मग तिथे तुमचा प्रवास स्लो होईल आणि परत तुम्हाला ते स्पीड घ्यायला वेळ लागेल.
स्लो होईल, डिप्रेस व्हाल, परत मागे याल, <chuckles> वेळ लागेल.
त्याच्यापेक्षा ते म्हणतो ना, एखादं जर घ्यायचं स्पीड ब्रेकरचं, निघून जायचं.
बरं, जळगावकरांसाठी आणखी काही छान करायचा अजून विचार?
हा आयुष्यात देवाने जर असंच कृपा ठेवली तर एक सिनियर सिटीजनसाठी सेकंड होम अशी एक संकल्पना आहे, ती बऱ्याच वर्षापासून माझ्या डोक्यात आहे.
बरं.
मधल्या काळात कोविड सेंटर मी उघडलं होतं कोविडच्या पिरियडमध्ये. त्यावेळेस माझ्याकडे बऱ्याच ॲब्रॉडून मुलांचे फोन आले की आमचे वडील एकटे आहेत, आमची आई एकटी आहे, त्यांना तुम्ही तुमच्या कोविड सेंटरला घेऊन जा, तिथे आयसोलेटेड ठेवा. आणि जेव्हा त्यांनी माझं कार्यपद्धती पाहिली त्यावेळेस त्यांनी मला हे सांगितलं की त्यांना इथलं वेदर सूट होत नाही म्हणून ते इकडे येत नाही आमच्याकडे अब्रॉडला. तर जर तुम्ही अशी काही सुविधा तिथे दिली तर आम्ही तुमच्याकडे त्यांना ॲडमिट करू, जिथे त्यांना नर्सिंग फॅसिलिटीज आणि त्यांचं डे टू डे जे आहेत रुटीनमध्ये त्यांना जे छंद आहे ते पण त्यांचे ते करतील, त्यांना लोकं भेटतील, नवीन नवीन लोकांशी त्यांचं परिचय होईल आणि त्यांचं जे रिटायरमेंट एज आहे ते चांगल्यापणे जाईल. तर ते करण्यासाठी एक आहेत माझं प्लॅनिंग. आता पाहू देव किती आपल्याला आशीर्वाद देतो ते करू.
मला तुमचा प्रवास ऐकायला आवडेल सर. तुमचा प्रवास सांगू शकाल?
मी मूळचा तसा आमचा जो आहे, आम्ही राजस्थानचे आहेत. पण माझे आजोबा जवळपास 125 वर्षाआधी जळगावला आले. म्हणजे माझा जन्म जळगावलाच झालेला आहे. आमची फॅमिली ही टोटली ॲग्रिकल्चर बेस्ड आमचं व्यापार आहेत भवानी पेठेत.
हं, हं.
माझं 90च्या पिरियडमध्ये कन्स्ट्रक्शनकडे इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि मी एज्युकेशनसाठी पुण्याला गेलो. पुण्याला जाणं हा माझ्या लाईफचं फार मोठं टर्निंग पॉईंट होतं, कारण त्या पिरियडला पुन्हा जस्ट कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला ग्रोईंग होता. तर तिथून मला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळाल्या. तो एक्सपिरियन्स घेऊन जेव्हा मी 1999ला जळगावला आलो, त्या पिरियडला जळगावमध्ये नवीन डेव्हलपमेंट्स फार जोरात चालू झाल्या होत्या आणि ती अपॉर्च्युनिटी मी ग्रॅब केली. आणि सुरुवातीला मी इथे इंटिरियर डिझायनर म्हणून कामं केले. त्याच्यानंतर मी सॅनिटरी वेअर्स, बिल्डिंग मटेरियल्सचं सप्लायचं मुथा ट्रेडिंग या नावाने काम सुरू केलं. एक 2006-7मध्ये मला असं जाणवलं की इथे चांगल्या क्वालिटीचे घरं नाही आहे आणि लोकांचं आफ्टर 2000 एक हे झालं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये लोक रेडीमेडकडे जायला लागले. कपडे रेडीमेड शिवायला लागले, रेडी टू यूज फूड घ्यायला लागले. म्हणजे काय झालं की लोकांची लाईफ चेंज होऊन गेली, त्यांचं लाईफ जगायचं जी पद्धत होती ती चेंज झाली. तर त्याच्यासोबत जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यात होतं की चांगले घरं बनवणं, तर तो इथे मला जळगावला त्याची कमतरता वाटत होती. म्हणून 2007मध्ये मी पहिला प्रोजेक्ट आदित्य रेसिडेन्सी म्हणून चालू केला. मी नवीन होता लोकांसाठी आणि माझ्यासाठी व्यवसाय नवीन होता. तर मी असं अतिशयोक्ती म्हणून सांगत नाही, पण 6 फ्लॅटमधून मी 4 फ्लॅट फक्त एक एक रुपया घेऊन बुकिंग घेतलेले आहेत. फक्त सिंगल रुपी घेऊन बुकिंग घेतलं होतं. आणि त्या लोकांचं आज पण एवढं त्यामुळे माझ्यावर प्रेम आहे की ते माझ्या प्रत्येक प्रोजेक्टच्या वेळेस काही ना काही इन्व्हेस्टमेंट्स घेऊन येतात.
हं, हं, हं.
त्यांचं प्रेम आहे ते दर्शवत असतात.
हं, हं, हं.
तो प्रवास 6 फ्लॅटपासून चालू झाला आणि आत्ता हे 19 मजलीपर्यंत पोहोचला आहे. आत्ता आम्ही एक लेटेस्टमध्ये आदित्य गोल्ड सिटी म्हणून 250 फ्लॅटची स्कीम केली. नुकतंच 4 दिवसाआधी तिथे गणपती मंदिराचं प्राणप्रतिष्ठान झालं.
हं, हं, हं.
आजच्या घडीला तिथे 150 लोक राहायला आलेले आहेत. तिथे आम्ही स्विमिंग पूल, जिम या सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या आहेत.
हं, हं.
आणि जळगावमधली पहिली टाउनशिप आहे जिथे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
जळगावकर ऐकताय ना?
आज तुमच्या जळगावमध्ये सगळे बेनिफिट्स तुम्हाला पाहायला मिळत आहे, तेही हे फक्त सरांच्या नवीन संकल्पनेमुळे. तर जळगावकर, आज तुम्ही पाहिलं की छंद जोपासून आपण किती छान उद्योजक होऊ शकतो. छंद तर आहेतच आणि आपलं कामही आहे, पण छंदच आपल्याला आपल्या कामात जर मदत करत असतील तर मग आपण छंद का जोपासू नये? असंच हा संदेश आपला या सरांकडून आपल्याला मिळाला. सरांशी गप्पा मारून आपल्याला अनेक अशा गोष्टी कळल्या की आपल्या जळगावमध्ये आपण अनेक असे बेनिफिट्स आपल्याला आज त्यांच्यामुळे उपलब्ध झालेले आहेत. धन्यवाद सर, तुम्ही या मल्हार कम्युनिकेशनच्या प्लॅटफॉर्मवर आलात आणि आम्हाला छान माहिती दिली.
Thank you.
अनेक मित्रांना तुमच्याकडून खूप छान काही शिकायला मिळालं असेल अशी मी आशा करते. पुन्हा एकदा धन्यवाद मल्हार कम्युनिकेशनच्या टीमच्या वतीने.
Thank you so much.
Thank you so much.
Thank you so much. Malhar कम्युनिकेशनद्वारा hobby डुबी हा जो कार्यक्रम आहे, हा अत्यंत सुरेख कार्यक्रम आहे. म्हणजे मला असं वाटलं की मी बऱ्याच वेळ याच्यापेक्षा लांब राहिलो. जेव्हा मला हे कळालं की लोकांच्या हॉबीसाठी एवढं छान कार्यक्रम हे घेत आहेत, तर मला फार आनंद झाला. मी या कार्यक्रमाला मला इथे बोलवल्याबद्दल मल्हार कम्युनिकेशनचं फार फार आभारी आहेत आणि ह्या चॅनलला मी तर सबस्क्राईब केलंच आहे, आपणही सबस्क्राईब करा.